टोलच्या इथे पण हा बघा, आज संडे आहे तरी पण भरपूर ट्रॅफिक. चहा पिऊया, मी तर काय खाणार नाही, अश्वथ काय खाते का बघूया. आणि मी फक्त चहा घेणार आहे. करतो दाखव. <laughs> तर बिंडा बांधायला लागलेत पलीकडे रस्त्याची, त्यांची गाडी पडलेली, तर ते गाडी मी तर सकाळचे 6 वाजलेत. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ होतोय माहिती आहे, पण कन्सिस्टंट राहायचा नक्की प्रयत्न करूया. सकाळचे 6 वाजलेत आणि आज आपला तसं थंबनेलवरनं कळालंच असेल तुम्हाला, तर आज आपण निघालो गावी. तरी मला 1.5-2 महिने झालं, आम्हाला 1.5-1.75 महिने झाले घरून येऊन. आणि आज म्हटलं थोडंसं घरी गावी जाऊन येऊया. तर आज सकाळी 6 वाजलेत, अश्वथ अजून झोपला आहे. तर थोडं बॅग वगैरे पॅक करायचे, आवरावरी करायची आणि मग आपण आजच्या गावाकडच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही, पण थोडं ऑफिसच्या कामामध्ये आणि बाकीच्या थोडे छोटी छोटी कामं होती, त्यामुळं बनवता आलं नाही. मग ते आपले रेसिपीवाले 1-2 व्हिडिओ होते तेवढे बनवले होते, पण नक्की ट्राय करूया आता कन्सिस्टंट राहायचं आणि चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील इथनं पुढे, तर त्याचा नक्की प्रयत्न असेल. तर सकाळी आवरता आवरता 8 वाजले, तर 8ला 5 मिनटं कमी आहेत. तर थोडं लेट होतंच आम्हाला, 1-2 तास लागतातच आवरायचं म्हटल्यावर अश्वथचं वगैरे सगळं. त्यामुळे आता बॅगा वगैरे भरलेत, आता आवरले, आता आपण प्रवासाला सुरुवात करूया. तर थोडं आधी गाडीवरती थोडं डस्ट मारून घेतला. इकडे बघा अश्वथ पण मारतोय आमचा. <laughs> तर आता निघूया आणि आपला 8 वाजता आता प्रवास सुरू होतोय, प्रवासाला सुरुवात करूया आणि हायवे लागूया. अश्वथ पळाला, तर निघूया. आता आवरले आपलं आणि आजचा आपण गावाकडचा प्रवास सुरू करूया. चला बसूया. अश्वथ बसला इकडे, विजय अजून यायचे, तोपर्यंत आपण थोडं गाडी थंड करून घेऊया आणि इंजिन थोडं नॉर्मल करून घेऊया. चला आपण आता 8 वाजून 10 मिनिटांनी प्रवासाला सुरुवात केली. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला आता रोडला लागूया आणि हायवेला लागूया. हो बुद्धी देतोय, हायवेला लागूया आणि आपला प्रवास आता कंटिन्यू करूया.
आत्ता 8:30 वाजले आणि अजून आपण पुण्याच्या आतमध्येच आहे. अजून कोथरूडच्या थोडं अलीकडे आहे, म्हणजे चांदणी चौकचा रोड आहे ना त्याच्या थोडंसं अलीकडे आहे, कारण मोठे ट्रक वगैरे आहेत, ट्रॅफिक आहे. आज संडे तरी पण आहे, मला वाटलेलं शनिवार जास्त असते, पण आज संडे तरी पण आहे बऱ्यापैकी ट्रॅफिक. तर पहिले इथनं बाहेर पडूया आणि मग आपण कंटिन्यू करूया. आता वाजलेत 8:35, आपण 8 वाजता घरून चालू केलेलं. तर बघूया आपण आता कधी कधी पोचतोय. आणि आज जरा आभाळ पण आहे, तर मला वाटतं मध्ये आधी साताऱ्याच्या तिथे पाऊस वगैरे असणार आहे, त्यामुळं, कारण जरा आभाळाचं वातावरण आहे आज आणि ट्रॅफिक पण आहे भरपूर. चला कंटिन्यू करूया. आता आपण चांदणी चौक क्रॉस करतोय. इथनं लेफ्टला आतमध्ये कोथरूडला जाते आणि राईटला आहे ना इकडे आपण मुळशी डॅमकडे जातोय. हो लावतो ना, एक मिनिट थांबा. आता आज पावसाचं वातावरण आहे, आभाळ, त्यामुळे तुम्हाला थोडं लाईट कमी दिसत असेल कॅमेऱ्यात. तर आज पाऊस येणार आहे बहुतेक. तर आपण पोहोचलो कोथरूड. आता आपण सिटीनं बाहेर पडलो, 8:50 झाले आणि आत्ता आपण नवले ब्रिज क्रॉस केले आणि पुढे आलो आहे. आता थोडंसं आभाळ आलं आहे, मला वाटतं आता पाऊस साताऱ्याच्या अलीकडे, मला वाटतं साताऱ्याजवळ असेल, तर त्याच्या अलीकडेच चालू होणार असं वाटतंय. बघा, एकदम काळं काळं क्लायमेट झालं एकदम. अजून आपण कात्रजचा बोगदा आहे ना त्याच्या अलीकडेच आहे. आता नवले ब्रिज क्रॉस केलं आहे, एक 10 मिनिटात आपण कात्रजचा बोगदा आहे ना नवीनवाला तिथे जाईल. त्याच्या आधीच मग बहुतेक पाऊस येईल असं वाटतंय. बघूया आपण आता पुढे कुठे आपल्याला पाऊस सापडतोय. आणि आता सिटीतनं बाहेर आलं थोडं ट्रॅफिक कमी झालं आहे, कारण इंटरनल ट्रॅफिक असतं ना, त्यामुळं आता थोडं बाहेर जसं जाईल ना आपण थोडं कमी कमी होत जाईल. 9 वाजून 10 मिनटं झाले आणि आपण आत्ता खेड शिवापूरला पोचलो आहे. तिथे बोगद्याजवळ आणि तिथे घाटामध्ये ना, म्हणजे त्या हायवेलाच घाटाच्या तिथे ट्रॅफिक भरपूर होतं. ट्रकवाले आहेत ना सगळे दोन्ही पण लेन हे करून ठेवतात, मग एका लेनमधनं एवढं ट्रॅफिक जात नाही, भरपूर ट्रॅफिक होतं. बाहेर येता येता अर्धा तास लागला तिथनं. तर आता आपण पोचलो आहे खेड शिवापूरला. तर आता आपण टोल भरूया आणि मग कंटिन्यू करूया. 9 वाजून 10 मिनटं झाले. तर बरंच ट्रॅफिक आहे आज टोलच्या इथे पण. हा बघा, आज संडे आहे तरी पण भरपूर ट्रॅफिक आहे. मला वाटलेलं सॅटर्डेलाच असते, आज आम्ही संडे चाललो आहे, तरी पण बरंच ट्रॅफिक आहे. मला वाटलेलं लवकर निघेल बाहेर, तर आज आहे बऱ्यापैकी ट्रॅफिक.
चला इथे थांबलोय, कृष्णा प्युअर व्हेज म्हणून आहे, इथे थांबलोय जरा हायवेला. एक मिनिट थांब अश्वत, घेतो तुला, एक मिनिट थांब ना. तर इथे थोडंसं चहा पिऊया. मी तर काय खाणार नाही, अश्वत काय खातोय का बघूया. आणि मी फक्त चहा घेणार आहे. थोडे इथे थांबलोय, थोडंसं चहा वगैरे घेऊया, फ्रेश होऊया आणि मग कंटिन्यू करूया. इथे आपण घेतला आहे मसाला डोसा, कारण अश्वतला साऊथ इंडियन आवडते, त्यामुळे मसाला डोसा घेतला आहे. आणि इथे विजयाने घेतली मिसळ आणि अश्वतने घेतला इथे डायनासोर.
थांब, मी इकडे वरती बसवते.
आता टेस्ट करतो आणि मग तुम्हाला रिव्ह्यू देतो मी गाडीमध्ये गेल्यावर. झाला आपला ब्रेक, आता इथं निघूया. जवळजवळ भरपूर वेळ झाला, 10:30 वाजले इथेच. एक तास झाला आपण ब्रेक घेतला. तर आता निघूया. इथं कृष्णा प्युअर व्हेज होतं, इथे थांबलेलो. तर आता निघूया. आता तर लवकर थांबणार नाही आपण कुठे, तर जरा हायवेला लागूया, अंतर कमी करूया.
तो काका ओरडतोय.
ओरडतोय काका. अश्वतला खेळणं घ्यायचं होतं, तर ते घेऊन आलोय. आता त्याला चेंज करून पाहिजे, पण ते सारखे सारखे काय बदलायचं. तर आता झाले अश्वतचं पण खाल्ले आपण, आणि आता परत रोडला लागूया आणि आपला प्रवास कंटिन्यू करूया. 10:30 वाजले, आपण आता निघालो इथनं. आणि इकडे आता पाऊस सुरू झाला आहे थोडा थोडा. मला वाटतं तर इथे कंटिन्यू साताऱ्यापर्यंत असेल.
आता आपण डान्स घेऊया आता येईल.
हो, भरपूर आहे पाऊस आता इकडे. तर मला वाटतं साताऱ्याच्या पुढे जाऊपर्यंत असणार आहे पाऊस. बघूया. आता 10:30 वाजले आणि आता आपण कंटिन्यू केला आपला प्रवास. आता पूर्ण आपण पुढे सातारा क्रॉस करून एकदम पुढे गेला मगच थांबणार आहे, कारण आपलं अंतर भरपूर आहे अजून, आपण इथेच अजून शिरवळच्या आसपास. तर आता कंटिन्यू करूया आणि अंतर कमी करूया. कोणीतरी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केलेली की जिथं थांबतो तिथला फूडचा रिव्ह्यू पण देत जा म्हणून, कसं वाटलं काय, तर त्यासाठी मी सांगतोय. तर आज जिथं थांबलो होतो ना कृष्णा व्हेज, तर ॲव्हरेज वाटलं मला, एवढं काही खास वाटलं नाही. कारण आपण दरवेळी सद्गुरू आणि मानस वगैरे त्या तिकडे थांबतो ना, तर त्यांची टेस्ट आणि थोडंसं हायजीन चांगलं असते. तर ह्यांचं एवढं हायजीन चांगलं नव्हतं. तर हा जेन्युइन रिव्ह्यू आहे. तर काय मानस किंवा सद्गुरूवाले मला काही पेड नाही करत, ठीक आहे, पण जे जेन्युइन आहे ते सांगतोय. बाकी बाहेरनं आपल्याला चांगलं वाटतंय, पण वॉशरूम वगैरे एवढं नव्हतं त्यांचं, म्हणजे हायजीन नव्हतं तिकडे. ठीक आहे, मग तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही येऊन थांबून एकदा बघू शकता, पण मला काही एवढं आवडलं नाही. ठीक आहे.
अजिबात थांबू नका.
<laughs> तर आता पाऊस आहे अजून बारीक सुरू आहे आणि आपण आता शिरवळ क्रॉस केले आणि पुढे आलोय. तर कंटिन्यू करूया आपण आपला प्रवास.
खंबाटकी घाट आता स्टार्ट होतो. इथं वरती बघा किती मस्त वाटतंय. आता थोडा पाऊस इकडे नाही आहे, नाही तर अजून भारी वाटलं असतं. तर आता खंबाटकी घाट आपण क्रॉस करणार आहे. तर वरती बहुतेक ट्रॅफिक असणार आहे, पण बघूया आता किती वेळ लागतोय. 10:45ला आपण इथं पोहोचलोय खंबाटकी घाटापर्यंत. तर आता निघूया आपण पुढे आणि घाट आपण क्रॉस करूया. 11:15 झाले आणि आपण आत्ता आणेवाडीच्या टोल नाक्याजवळ आलो आहे. म्हणजे इथनं एक आपल्याला मध्येच पॅच होता, इथनं एक आपल्याला 10 मिनटं अजून साताऱ्यात जायला लागतील. आता पाऊस तर उघडला इकडे नाही आहे, मला वाटेल इकडे पाऊस असेल साताऱ्याजवळ, पण इथे तर नाही आहे. आता आणेवाडीच्या टोल नाक्याला पोचलो आपण आणि असा इकडचा परिसर आहे. आता टोल भरूया आणि मग कंटिन्यू करूया. आपण 11:30 वाजता साताऱ्यात पोचलो, राजधानी सातारा. आता आपण क्रॉस करतोय आणि इथून आता थोडंसं पुढे जाऊन आपण लेफ्ट घेणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर. आणि आपण आता हायवे सोडणार आहे आणि लेफ्टला मागे लेफ्टला खालती आपण रेमंतपूरकडे जाणार आहे. तिथून मग आपल्याला साताऱ्यात तरी अडीच तास लागतात आपल्याला घरी जायला, पण मध्ये थोडंसं थांबायला पण लागेल, कारण 2.5 तास कंटिन्यू आणि आत्ता पण आपण एक जवळजवळ 45 एक तास झाला चालवतो आहे, तर त्यामुळे लेट होतं आहे. मग जास्त जरा मध्ये आधी पाय मोकळे करायला लागतात.
आपण धामणेर गाव जस्ट क्रॉस केलं आहे आणि रहिमतपूर अजून एक 5 किलोमीटर आहेत ना, तर एक 10 मिनटात पोहोचेल आपण रहिमतपूरकडे. आणि तिथनं मग पुसेसावळी एक 23-24 किलोमीटर आहे, तिथे दोन एक अर्धा पाऊण तासात आपण पुसेसावळीला जाईल आणि तिथून मग आपण पुढे मग कडेपूरकडे जाणार आहे. तर आत्ता वाजले 12 बरोबर आणि आपण आत्ता रहिमतपूरपर्यंत पोहोचलो आहे. अश्वत्थ आत्ता उठलाय झोपून आणि बरोबर 12:15 झालेत. तर मी म्हणतो आता थोडंसं पुढे जाऊया अजून आणि मग एक 10-15 मिनटाचा थोडा छोटा ब्रेक घेऊया, कारण बराच वेळ झाला चालवतोय आणि थोडं वॉशरूम पण यूज करायचं आहे, है ना अश्वत्थ? तर थोडंसं पुढे बघूया मग. मी म्हणतो थोडंसं झाडाखाली वगैरे कुठे जागा असेल ना, तर थोडं पाय वगैरे मोकळं करूया तिकडे आणि थोडा गाडीला पण थोडा एक 10-15 मिनटं आराम देऊया, कारण ऊन आहे भरपूर इकडे. मला वाटलेलं पाऊस असेल पण पाऊस अजिबात नाही आहे, ऊनच आहे भरपूर. थोडंसं पुढे जाऊया आणि मग थोडा वेळ थांबूया, 10-15 मिनटं थोडा ब्रेक घेऊया. आता जयपूर इथनं 4 किलोमीटर आहे आणि मग तिथनं त्रिमल्लीचा तो छोटा घाट लागतोय. तर इकडे रोड मस्त आहे आणि थोडा पाऊस पण पडून गेला, त्यामुळं दोन्ही साईडला हिरवीगार झाडे दिसते, मस्त वाटतं इकडे. हायवेपेक्षा ना हा रोड मला मस्त वाटतो, कारण डांबरी रोड आहे आणि कंडिशन पण मस्त आहे आणि आजूबाजूला मस्त झाडी असते आणि त्याच्यामधनं असा रोड आहे. 12:30 वाजले आणि आपण आत्ता पोचलो पुसेसावळीमध्ये. मध्ये कुठे थांबायला जागाच भेटली नाही, तर आता थोडंसं पुढे गेल्यावर बघूया, कारण एकदा सातारा क्रॉस केलं ना जास्त जागा नाही आहे तिकडे थांबायला. तर थोडंसं बघूया, पुसेसावळी क्रॉस करूया कडेपूर साईडला आणि मध्येच कुठेतरी मग थोडे पाय मोकळे करूया. थोडं पुढे आलो आणि 12:50 झाले, तर इथे थोडं थांबलो आहे. एक मिनिट थांब अश्वत्थ, पडशील. तर इकडे रोडलाच मस्त सावली सापडली, थोडं पाय मोकळे करूया आणि एक 10-15 मिनिटांनी मग कंटिन्यू करूया. जरा पाणी वगैरे पिऊया आणि काहीतरी मग घरून काहीतरी आणले तेवढं थोडंसं खाऊया आणि मग कंटिन्यू करूया. आता इकडे थांबलं मस्त, इकडे एक मंगल कार्यालय, श्री दत्त लॉन्स अँड मंगल कार्यालय. तर असंच थांबलो इथे, जरा एक 10-15 मिनटं थांबूया आणि मग कंटिन्यू करूया. आणि अश्वत्थचा हे दाखव तुझा
डायनासोर.
डायनो दाखव, कसं करतो डायनो तुझा, कसं ओरडतो दाखव.
इथं आत्ता काय झालेलं ना, हे दादा इथं बिंडा बांधायला लागलेत पलीकडे रस्त्याची, त्यांची गाडी पडलेली. तर ती गाडी मी उचलायला गेलेलो, तर दादांनी लगेच हे बघा कणसं आणून दिली. <laughs> ते एकटेच होते, म्हटलं पडल्यावर उचलायला जाऊया, तर इथं येत आहेत, त्यांनी लगेच कणसं आणून दिली आम्हाला. चला झाले आपलं, अशात बसले आता आणि मस्त आपला 10-15 मिनटं आराम केला आणि मग निघूया आता. चला जाऊया अश्वत. आता आपण वांगीकडे चाललो आहे. हा मधला आपला आवडता रोड लागला आहे, मस्त छोटा रोड आहे खरं, मस्त साईडने त्याच्या झाडी असते हिरवीगार, भारी वाटतं चालवायला इथे. आता वाजले 1:15, मला वाटतं आपण 2:30पर्यंत जाईल घरी, बघूया आता किती वेळ लागतोय. तर आपला प्रवास सुरू आहे आणि एक तासभराचा राहिला आहे आता शेवट आपला प्रवास, मग आपण पोचेल घरी.
कोणाच्या घरी?
कोणाच्या घरी पोचते अशा सांगतो, दादांच्या घरी पोचतोय मग तासाभरात. चला 2 वाजले आणि आपण आता बांबोडे फाट्याला पोचलोय. आता आपण आहे ना इथनं राईटला जो रोड आहे ना हा कराडला जातोय आणि इथून आता लेफ्टला आपण जाणार आहे तासगावला. हे बघा हा रोड आहे, इकडं आता लेफ्टला आहे ना कराडला जाते आणि आपण आता इकडनं सॉरी राईटला कराडला जाते, लेफ्टला आपण तासगावला आता चाललोय. इथनं एक 15-20 मिनिटात आपण तासगावला पोचेल आणि बरोबर आपलं टायमिंग जेवढं धरलेलं तेवढं बरोबर 2:30पर्यंत आपण घरात जाते. तर आपल्याला बरोबर ट्रॅफिक होतं त्यामुळं सकाळी 8ला निघालो तरी 6 तास लागले आपल्याला. तर आता पोहोचेल आपण तासगावमध्ये 10-15 मिनटामध्ये आणि तिथनं मग आपल्याला 10-15 मिनटं लागतील घरात जायला. आम्ही तुरची पाटाच्या पुढं आलो आहे आणि इथं आता रोडचं काम चालू आहे, त्यामुळे सगळ्या ट्रॅफिक झाले. सिंगल लेनच आहे इथे, छोटं छोटं, त्यामुळं गाड्या भरपूर वेळ झाला थांबलेत. आम्ही पण आता अडकलो यात, आता बघूया किती वेळ लागतो.
आपण हे तर का अडकलोय?
ट्रॅफिक झालं आहे म्हणून अडकलो आहे.
तसं का होतं?
चला, तरी वेळच झाला, 2:40 झाले आणि पोचलो आम्ही आत्ता घरी. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ पुण्यातून घरी प्रवासाचा. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. इथंपर्यंत बघितला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.